मित्रांनो, आपल्यासोबत आहेत पुणेरी बाप्पाचे Advay आणि रामकृष्ण. चला त्यांच्याशी गप्पा मारूया. सर, फर्स्ट ऑफ ऑल दोघांना पण कॉंग्रॅच्युलेशन्स, मॅच जिंकलात.
Thank you.
मग तुमच्या पार्टनरशिपबद्दल काय सांगाल? कसं तुम्ही एकमेकांना पुश करत होता मॅचच्या टायमिंगमध्ये?
आम्ही ॲक्च्युली खूप क्रिकेट खेळलो एकत्र, तर आम्ही एका ठिकाणीच प्रॅक्टिस करतो. सो आम्हाला आमचा एक दुसऱ्याचा गेम माहीत होता आणि आम्हाला आमचे स्ट्रेंथ्स माहीत होते. सो आम्ही थोडा वेळ तिकडे 2 ओव्हर 3 ओव्हर थांबलो तर आम्हाला तो बिलीव्ह वाढला की आम्ही दोघं मिळून संपवू शकतो ही मॅच, की ह्या एंडहून मी मारीन, त्या एंडहून तो मारेल, अशी आमची पार्टनरशिप चांगली झाली.
आजच्या मॅचमध्ये ॲटमॉस्फिअर, पिच, ड्यू फॅक्टर त्याबद्दल काय डिस्कशन झालं?
पिचचं मी म्हणेल की थोडा मध्ये मध्ये अडकून येत होता बॉल, बट एवढं आम्हाला बॅटिंग करताना काय वाटलं नाही, बॉलिंग करताना वाटलं. पण त्यांनी पण चांगली कॅपिटलाइज केलं त्याला, जे काय बॅटिंग केली त्यांनी. बाकी ड्यू असं नव्हता, फक्त तेवढंच एक होतं की मध्ये एखादा होल्ड होऊन येत होता बॉल बस.
आजच्या सेलिब्रेशनबद्दल काय सांगाल?
असं काही वेगळं सेलिब्रेशन नाही आहे, ते प्रत्येकाचं काही ना काहीतरी वेगळं असतं. सो माझं ते होतं आणि माझ्या सगळे टीममेट्सला असं हवं होतं की कधीतरी मी अशी मॅच संपवावी आणि मी ते सेलिब्रेशन करावं. सो आज ते फायनली झालं.
ओके, आणि ही जी विन आहे ते पुढच्या मॅचेसमध्ये कसा त्याचा असर पडेल?
ही मॅच. सो आमचं कसं होतं की आजची मॅच आम्हाला खूप क्रुशल होती, कारण आम्ही मागची मॅच थोडी हरून आलो होतो, ॲज इन थोडंफार इकडे तिकडे झालं, बट आमच्या सगळ्या म्हणजे टीमला एक मोमेंटम हवं होतं, एक पॉझिटिव्हिटी हवी होती. सो I guess ह्या मॅचनी ती आणली असेल पुढच्या मॅचेससाठी.
ओके, पुढच्या मॅचेससाठी ऑल the best आणि टाइम दिला त्यासाठी thank you.
Thank you.
Thank you ma'am.